हाय, हॅलो, नमस्ते. मी सीमा तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला सुखा समाधानाचा व आनंदाचा जाव हीच बाप्पाचरणी प्रार्थना. आणि माझं चालू आहे इथं खिचडी बनवणं, कारण की आम्हाला उपवास नाही आहे, सासूबाईला उपवास आहे. तर त्यासाठी इथं टाकली आहे भगर आणि साबुदाणा टाकला आहे दळायला चक्कीमध्ये. तर हे बघा, 2 किलो भगर आहे आणि याच्यामध्ये मी अर्धा किलो साबुदाणा टाकला आहे. 1 किलो भगरसाठी पावशेर साबुदाणा यूज करावा लागतो आपल्याला. तर ह्या चक्कीला मी अगोदर स्वच्छ असं पाण्याने धुवून काढलं होतं आणि चाळणी वगैरे पूर्ण असं स्वच्छ केलं होतं, तेव्हाच यूज केली मी. आणि आम्हाला जायचं आहे दोघीला पण आरतीला. तर आमच्या इथं गल्लीमध्येच देवी बसलेली आहे, तर जास्त दूर नाही, 1 किलोमीटर इतकं आहे. तर सर्व आवरून घेते आणि अगोदर सासूबाईचं फराळाचं वगैरे बनवून घेते, कारण की 2-3 दिवस झाले त्यांना साबुदाणा चालू आहे सारखा. इथं 1 चमचा भाजलेली तीळ, 2 चमचे किसलेलं खोबरं, खोबरं जास्त नाही भाजलं, हलकंसं असं भाजून घेतलं आहे फक्त. अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे आणि हिरवी मिरची टाकली आहे 10. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. इथं वाटण रेडी करून घेतलं आहे पाणी टाकून थोडंसं. आता याच्यामध्ये शेंगदाण्याचं तेल आणि उपवासाला शेंगदाण्याचंच तेल यूज करायचं. 4 बटाटे आहे, हे सोलून घेतले होते अगोदर आणि नंतर बारीक असे कट करून घेतले. छान असे परतून घेऊया. आणि याच्यामध्ये हा मसाला पूर्ण भाजलेला आहे, त्याच्यामुळे जास्त नाही परतायचा, फक्त 2 मिनटंच परतायचा आहे हा. जिरे जर खाता असाल तर अगोदर तेलामध्ये जिरे छान असे परतून घ्या, नंतर बटाटे टाका. तुम्हाला कोथिंबीर चालत असेल तर कोथिंबीर पण यूज करा वाटणामध्ये. तुम्हाला कितपत घट्ट किंवा पातळ हवी त्यानुसार पाणी टाका त्याच्यामध्ये. चवीनुसार मीठ. एकदा आपण परत हलवून देऊया आणि छान अशी भाजी शिजून घेऊया. इथं रेडी झाली आपली भाजी. तर आता मी घेते दसम्या बनवण्यासाठी. ही भाजी चुरून खायला खूप छान लागते. थोडंसं मीठ. याच्या भाकरी इतक्या छान थापता येतात ना, आपण ज्वारीच्या भाकरी बनवतो त्याच पद्धतीच्या भाकरी येतात. तर मला 2 भाकरी बनवायच्या आहे, जास्त काही बनवायच्या नाही. आणि एकदम पाणी नाही टाकायचं आहे याच्यामध्ये, थोडं थोडं पाणीच टाकायचं आहे आपल्याला. कसं आहे ना, असं पीठ तयार करून ठेवलं ना तर आपण कोणतीही भाजी याच्यासोबत करून खाऊ शकतो. कोणती बी म्हणजे जी उपवासाला चालती, भेंडी, डांगर, बटाट्याची भाजी किंवा ठेचा. प्रत्येकाची पद्धती वेगळी वेगळी असते, कोणाला चालतं आणि कोणाला चालतही नाही. बरेचसे लोक जिरे कोथिंबीर वगैरे खातात, पण आमच्या इथे जिरे कोथिंबीर वगैरे नाही चालत, तर मी त्याच्यामुळे भाजीमध्ये पण यूज नाही केलं आहे. तर मी असं छान अशा भाकरी टाकून घेते. या भाकरी जास्त जाडही नाही आणि पातळही नाही, तर मीडियम बनवून घेते.
तर बघा, सहज थापले जाते ही भाकर. 2-3 दिवस झाले देवीला बसून आणि मी काही आरतीला गेलेच नाही, नाही तर प्रत्येक वर्षी जात असते. आणि म्हणून म्हटलं तर आज जावं आणि जेव्हा जेव्हा जाईन तेव्हा तेव्हा तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. इथं आपली भाकर ही रेडी झाली आहे. आता ही तव्यावरती टाकून द्यायची आणि गॅस हा मीडियम ठेवायचा, जास्त फुली नाही ठेवायचा. आता याच्यावरती आपण पाणी लावून घेऊया. तर बघा किती छान भाकर आली आहे. आणि आज आमच्यासाठी खिचडीच बनवली, भाजीपोळी काही केली नाही. दोघांसाठी करायचं म्हटलं तरी पण कंटाळा येतो, म्हणूनच आज खिचडी बनवली. मुलं असल्यावरती सगळ्यांना करायचं म्हटलं तर काही वाटत नाही करायला, पण दोघांना करायचं म्हटलं तर खूप कंटाळा येतो मला. तर इथं आपली भाकरी छान अशी झाली आहे. तर बघा आता हिला मी दुसरी साईड गॅसवरती भाजून घ्यायची आणि ही भाकर भाजताना गॅस फुल करायचा आहे आपल्याला. तर बघा किती छान भाकर ही टम फुगते एकदम. इथं अशा प्रकारे मी या भाकरी छान अशा रेडी करून घेतल्या आहे. तर बघा सासूबाईला गरम गरम देऊन टाकते खायला, कारण की गरम गरम खूप टेस्ट लागते ही भाजी आणि भाकर. चला तर आता मी रेडी होते भांडे वगैरे घासून. तर आता मी रेडी वगैरे झाले आणि आता आपण जाऊया देवीच्या आरतीला. माझी सासू मला सोडतच नाही, माझ्या सोबत सोबतच आहे. हे बघा, थोडंसं तुम्हाला शूट करता येतं तुला? नाही, पकडा अक्का थोडंसं.
येतं ना, सगळे आली पाहिजे ती. बरं आहे म्हणलं तिला चला आरतीला आजच्या दिवस तरी. आरती कितीला होती का? 8ला होती जवळ.
ही बघा आमची देवी आणि आरतीला अजून 10 मिनिट बाकी आहे.
काय मजा काय?
हा.
पुरी चांगले आहे ना?
पुरी चांगले आहे. हा.
आता बाई तर बसली मालकी बरोबर.
हा ना.
या करून.
डबल डबल खाली डबल डबल संपलं.
आरती वगैरे झाली आणि इथं प्रसाद पण वाटून झाला आहे आणि उद्या मी आरती करणार आहे. तर बघा इथं आमची देवी किती सुंदर आहे ना, किती छान दिसते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. तर आपण भेटूया एक छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.